lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवा आणि नंदिनीने एकत्र चहा घेतलेला असतो आणि नंदिनीने जीवासाठी एक स्टेटमेंट केलेलं असतं. जीवा तिला म्हणतो की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, माझं मन साफ नाही आहे का? यावरती नंदिनी म्हणते काय हो, मी जो विचार सांगणार आहे हे पहा, त्यामुळे तुम्ही अडचणीत याल. हे दुसरीकडे मानिनी काव्याकडून विचारून घेण्याचा प्रयत्न करत असते, नक्की फार्म हाऊसवर काय झालं, माझ्या जीवावरती हे का आली, तो असा कसा आगीत पडला अगं, पाय घसरून, कोणी नव्हतं का तिथं? या सर्व गोष्टींची चौकशी ती करत असते, कारण जीवावरती ही वेळ कोणामुळे आली हे सत्य तिला जाणून घ्यायचं असतं. आणि काव्या मात्र तिला काहीच उत्तर देत नाही. ती म्हणते की जीवा असा कसा अगं आगीत पडला हे काही मला पटत नाही. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते, नंदिनी म्हणते की तुम्ही त्या त्या मुलीला कोणी बोलू नये, तिच्यापर्यंत कोणी पोहोचू नये म्हणूनच तुम्ही तो टॅटू झाला ना. आता जेव्हा हे ऐकून थक्क होतो. पुढे नंदिनी म्हणते तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे, त्या मुलीपर्यंत कोणी पोहोचू नये म्हणून तुम्ही तो टॅटू का जाळलात, काय गरज होती, असे उलटसुलट प्रश्न ती आता जीवाला करत असते. आणि कोणी पाहू नये, कोणाला तुमचं प्रेम प्रकरण समजू नये, हेच मेन इंटेन्शन होतं ना ते टॅटू जाण्यामागे.